तुला आवडत असलं गोड तर हा. आणि पुन्हा गरा गरा कशाला बेटा पोट बिघडायला. बर टिप अर्धा किलो. आता अर्धा किलो पाव किलो पाऊन किलो कशी ह्याची संगती लावायची? कुणाला खायचं, कुणाची आडजीप खाईन पडजीप उपाशीच राहीन ना. हा, अशा प्रकारचं ह्या कवडी चुंबनाचं हे वाचतंय ते बी लय हालत आहे ते बी तसलंच आहे.
ज्या धनाचा वेच होये, प्राणाचा जाऊ पाये, सणावाराची नेने सोये, अतिथी तेथे काय करिले.
आ, रा, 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 रा. आता तर लयच पंचायत झाली. सण ह्यो घरच्या घरी करून खात नाही, थितमीत बघत नाही. मग पाहुणा काही तर काय उघड्याने यायचं नागड्यानं जायचंय ना. हा? मग म्हणले इतकं करून जर एखादा पाहुणा माझ्यासारखा पालत्या काळजाचा जर मिळला का नाही, हं. फलाने सखाराम तुकाराम आहेत का घरी? ते बायकोला म्हणतोय नाहीत म्हण, आणि मधून आवाज येतोय, अगं नाहीत म्हण, तुझं काही तोंडाला वाचा बसली काय? बायकोला ह्याच्या दोन भाकरीमुळे तिची वाचा बसवायची. मग ते गिराईक म्हणतोय नाही आता मला तिकडे जायला एसटीच लागा नाही, आता मला वाटलं की जाता जाता पाहुण्याच्या घरी घास कुटका खावा आणि एसटीला जावा. बर, मग ते हात धुवायच्या निमित्तानं तिकडं रान्नाकडे गेलं आणि बायकोला सांगितलं मी उगा अर्धी कोर भाकर खाईन बर का, आणि पाठदिशी हात धुईन, आणि मी हात धुतल्यावर त्या भाड्याची टप्पर आहे का माझ्या मागे जेवत बसाय. पाहुणा कसा जेवण व गर्दाने हात धुतल्यावर. तशा प्रकारे अतिथीचे पाहुण्याचा आणि सणासुदीचं मिटलंच.
कष्ट जोडीती संपत्ती, ते ठेवी त्याती निघुती, तोंडी घाली ती दगड माती, आपण मरती धुळी खाते.
आ, जे थुका गिळू गिळू थुका गिळू गिळू पोटाला पिळा देऊ देऊ सांभाळ्या नाही का नाही, ते सांभाळताय लय जिकुतीना, परंतु उतार वयाला लागले लय अवघड होतंय बर का. ते शेवचिवड्याच्या दुकानामध्ये जर चाललं का नाही, तोंड असतंय त्याचं जिलबीच्या पाठीकडे हात करतय माझ्याकडे. काय झालं मग? अरे तिकडे का बघतो? ते निघत आहे बुबाकडे बघतय बिडाकडे. अशा प्रकारे हे गिराईक आणि हे गिराईक पवळीमध्ये, गंजीमध्ये, टेकामध्ये जमिलेली संपत्ती ठेवीत आहे. मग कर्म धर्म संयोगानं ह्यो मजला वरला मजलाय का नाही, ह्यो मजलाच कामातून जातोय. मग त्यानं कुणाला जन्मभर नीट खाऊ दिलेलं नसतं, तोंडावर बी माती पडती, मारायच्या वक्ताला पालता त्यो थळा झाका म्हणते. हा, आणि म्हणले ह्यानं कमविलेल्या धनावर बी पडली की माती.
ऐशी एका एकाची जाती अन्न पाता स्वयं तिन्ही एकत्र तेथे मिळती दुःख किती सांगावे.
अशा प्रकारे अधपतनाला जाण्याचा मार्ग आहे. ते स्वतःला बी सुख घेत नाही, दुसऱ्याला बी सुख घेऊ देत नाही. रात्रंदिवस म्हणले ह्याच्या अर्ध्या पांडेलची कैची सायकल चालूच आहे. झोपी बी गेलं तरी ते का नाही हातपाय खुडीत आहे, कारण ते बांध खिसायचा ध्यानात आलेला असतो ना इळभर, तसं ते पाय बी झटकीत आहे आणि हात बी झटकीत आहे. बायको म्हणते आता तसलं तरी काय झालंय, झोप आहे. अगं मला तुला माहित नाही का माझ्या शिरा अवघडतात म्हणून पाय ताणितोय.
ऐसा श्रीमत्या माताला विमान विचारे एकला, सज्जनाचा उल्लंघू केला उन्मत छायेला पाडीतसे.
अशा प्रकारे या ठिकाणी या तीन माणसाची गाठ पडल्यासारखं त्या ठिकाणी वाटतंय. या तीन माणसाचं वर्णन संपलेलं आहे. आणि या सज्जनाच्या भागावरून, गाईच्या ऋषीच्या ब्राह्मणाच्या भागावरून, नंदीग्रामाच्या ठिकाणावरून हनुमंतरायाचं उड्डाण निघालेलं आहे. तरी आता पुढली जोड पुकारा
आम्ही सूर्यवंश राजा नेमक आम्हा स्वधर्म हाती देख उदत लावण्य शिक विचाराने काय असे नाही.
पुकारा जोड. तर अशा प्रकारे आमचा सूर्यवंशाचा धर्म आहे. जो उतलेला आहे, मातलेला आहे, त्याला सदा लावल्याशिवाय राहत नाही.
ठोंबरे महाराज.